सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे कविता व कवितेचे शीर्षक आहे अशियाचा लाईट. अशियाचा लाईट. बुद्धास म्हणती अशियाचा लाईट, बुद्धास म्हणती अशियाचा लाईट, त्यापुढे सर्व ठरले जैसे ब्लॅक नाईट. कैसे देतील त्याला तात्विक फाईट, तुमचे सर्व रॉंग त्याचे सारेच राईट. बुद्धास म्हणती अशियाचा लाईट. त्याच्या नुसत्या हाताच्या मुद्रा, त्याच्या नुसत्या हाताच्या मुद्रा जगात प्रत्येकाला देतात न्यू साईट. त्याचे अनुयायी म्हणून असते आमची कॉलर नेहमी टाईट. त्याचे अनुयायी म्हणून नेहमी असते आमची कॉलर टाईट. बुद्धास म्हणती अशियाचा लाईट. दिले ज्ञान तळागाळात सांगितले, दिले ज्ञान तळागाळात सांगितले, प्रत्येका आहे जगण्याचा राईट. दिदला जगात प्रथमतः मध्यम मार्ग, ना ती लेफ्ट ना ती राईट. बुद्धास म्हणती जगाचा लाईट. देवदेवळे सर्व ते बुद्धाचे गिफ्ट, देवदेवळे ते सर्व आहेत बुद्धाचे गिफ्ट. ते सर्व स्तूप विहार आहेत बुद्धिस्ट. शंकर विठ्ठल तिरुपती निरखा नीट, शंकर विठ्ठल तिरुपती निरखा नीट. हे सर्वच आहेत बोधिसत्व, दाखवेल तुमचीच सोल साईट. बुद्धास म्हणती अशियाचा लाईट. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो सम्राट अशोकाय. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य व सहयोग वाढवा. तसेच बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करा, त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्याजवळ सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.